नेत्यांना, अनुयायांना दिल्लीमध्ये बोलवलं आणि दिल्लीची महारॅली ही लोकशाही बचाव महारॅलीमध्ये, लोकतंत्र बचाव महारॅलीमध्ये त्याचं रूपांतर झालं. इंडिया आघाडी ही गेल्या 2 वर्षापासून बनत असताना तिच्या अलीकडे काही बैठकी झाल्या, परंतु मैदानी सभा या इंडिया आघाडीच्या अजूनपर्यंत झालेल्या नव्हत्या. अपवाद म्हणजे राहुल गांधी यांची जी पदयात्रा म्हणजे भारत न्याय यात्रा जी मुंबईमध्ये तिची संपन्न झाली होती आणि त्यानिमित्तानं शिवाजी पार्क दादर येथे जी महासभा झाली त्यातही इंडिया आघाडीचे घटक पक्ष होते, परंतु काही नेते त्यामध्ये आले नव्हते. परंतु एकंदरीत ती देखील एक मैदानी सभा होती, परंतु तो राहुल गांधी यांच्या भारत न्याय यात्रेचा समारोप होता. आज दिल्लीमध्ये बोलवलेल्या या महारॅलीमध्ये सर्व पक्षीय नेत्यांनी अतिशय आक्रमक भूमिका घेतली. राहुल गांधी यांनी या ठिकाणी जी भूमिका घेतली त्यांनी थेट आव्हान केलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना की देशाच्या सर्व संवैधानिक संस्था, सर्वोच्च न्यायालय असेल, निवडणूक आयोग असेल, ईडी असेल, सीबीआय असेल, अशा सगळ्या संस्थांवर आणि त्याचबरोबर मीडिया आणि सोशल मीडिया हे देखील विकत घेऊन नरेंद्र मोदी हे मॅच फिक्सिंग करतायत. निवडणुकीची, लोकसभा 2024च्या निवडणुकीची मॅच फिक्सिंग करतायत असं थेट त्यांनी आक्रमकपणे हा आरोप लावला. परंतु असं असलं तरी एकंदरीत 180च्या पुढे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचं गठबंधन किंवा त्यांची आघाडी इंडिया आघाडी जाणार नाही हे त्यांनी छाती ठोकपणे सांगितलं. या इंडिया आघाडीमधून जो दुसरा घटक बाहेर निघाला म्हणजे ममता बॅनर्जी यांच्या रूपामध्ये, त्या ममता बॅनर्जी यांनीही पश्चिम बंगालमध्ये एका सभेमध्ये महुआ मोइत्रा यांचा प्रचार करतानाच्या सभेमध्ये त्यांनी आरोप लावला. तो किती खरा किती खोटा हा एक वेगळा विषय आहे, परंतु त्यांनी डावी आघाडी आणि काँग्रेस पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पक्षाला मदत करत आहे, परंतु त्यांनीही त्या ठिकाणी एक गोष्ट मात्र स्पष्टपणे सांगितली की माझं आव्हान आहे भारतीय जनता पक्षाला की त्यांनी 200च्या पुढे जाऊन दाखवावं. एका बाजूला राहुल गांधी आणि दुसऱ्या बाजूला ममता बॅनर्जी, जे दोघंही आता इंडिया आघाडीचे भाग राहिलेले नाहीत, तरी त्यांच्या भाषेमध्ये जे साम्य आहे आणि या देशाच्या संवैधानिक संस्थांमध्ये जी काही गडबड चाललेली आहे यालाही जे आव्हान राहुल गांधी यांनी या महारॅलीच्या सभेतून दिलं. ही महारॅली दिल्लीमध्ये आपण जी पाहिली, प्रचंड असा जनसमुदाय त्या ठिकाणी उसळलाय रामलीला मैदानावर आणि या ठिकाणी राहुल गांधी, प्रियंका गांधी, त्यानंतर हेमंत सोरेन यांच्या पत्नी भगवंत मान, त्याचबरोबर या ज्या तीन महिला आपल्याला मंचावर दिसत आहेत म्हणजे सोनिया गांधी, नंतर अरविंद केजरीवाल यांच्या मिसेस आणि हेमंत सोरेन यांच्या मिसेस कल्पना सोरेन, या तीन महिला या रॅलीमध्ये अतिशय महत्वाच्या स्थानी राहिल्या. परंतु या रॅलीमध्ये मल्लिकार्जुन खरगे यांनी तर थेट म्हटलं की भारतीय जनता पक्ष हे विष आहे आणि ते देशाला नाशवत आहे, अशा प्रकारचा त्यांनी आक्रमक आरोप लावला. सगळ्याच नेत्यांनी आपल्या भूमिका आक्रमकपणे मांडल्या. यामध्ये पाच ज्या गोष्टी होत्या म्हणजे राहुल गांधी यांनी सांगितलं, पण पाच ज्या गोष्टी होत्या की सरकारी यंत्रणांचा दुरुपयोग, देशामध्ये प्रचंड अशी महागाई, सर्वत्र वाढत असलेली बेरोजगारी आणि मीडियावरचं असणारं दडपण आणि देशातील जनतेचं एक ध्रुवीकरण, एक मोठ्या प्रमाणात धर्म आणि एकूणच वेगवेगळ्या प्रकारे ते ध्रुवीकरण, यावर या पाच गोष्टींवर फार आक्रमकपणे या महारॅलीमध्ये भाषण झालं. परंतु ही महारॅली म्हणजे आम्ही मुंबईमध्ये जेव्हा या महागठबंधन म्हणजे इंडिया आघाडीची जेव्हा बैठक झाली त्यावेळीही थ्री WAYS मीडियाच्या माध्यमातून आम्ही प्रश्न उपस्थित केला होता की या महा आघाडीमध्ये, या इंडिया आघाडीमध्ये जवळपास गांधीवादी, समाजवादी, डावे अशा वेगवेगळ्या विचारांचं प्रतिनिधित्व आहे, परंतु या ठिकाणी आंबेडकरवादी विचारांचं प्रतिनिधित्व नाही, असा प्रश्न थेट आम्ही विचारला होता. आणि याला दीपांकर भट्टाचार्य जे इंडिया आघाडीचे घटक आहेत त्यांनी असं उत्तर दिलं होतं की आम्ही सगळेजण प्रयत्न करतो आहोत, परंतु त्या ठिकाणी सगळ्याच पक्षांच्या एक वेगळ्या काही चर्चा सुरू आहेत त्या ठिकाणी, परंतु त्यांनी VCK हा जो तमिळनाडूतला जो पक्ष आहे त्या पक्षाची ग्वाही दिली की आमच्या बरोबर आंबेडकरवादी पक्ष असलेली VCK पण आहे. या आघाडीने आज आत्मविश्वासपूर्वक जी गोष्ट सांगितली की ती म्हणजे 180 जागांच्या पुढे सगळं काही मॅच फिक्सिंग करून, क्रिकेटच्या परिभाषेत राहुल गांधी यांनी आपलं भाषण केलं. ते म्हटले की क्रिकेटमध्ये जसा मॅच फिक्सिंग हा विषय असतो, मॅच फिक्सिंगमध्ये जो पंच असतो, अंपायर असतो, तो प्रतिस्पर्धी खेळाडू असतो, या सगळ्यांना आपल्या जाळ्यामध्ये ओढलं जातं आणि मॅच जिंकण्याची मॅच फिक्सिंग ही केली जाते. आपल्याला माहित आहे की भारतामध्ये अनेक खेळाडूंना मॅच फिक्सिंगच्या संदर्भामध्ये शिक्षा झालेली आहे, कारण ज्या गोष्टी अनैतिक असतात त्या बेकायदेशीरही असतात. कायदा हा तर्कशास्त्रावर जरी आधारलेला असला तरी कायद्याचा मूळ भाग म्हणजे समाजामध्ये जी गोष्ट अनैतिक ठरते ती बऱ्याच वेळा ती बेकायदेशीर असते. अशा वेळी या महाविकास रॅली इंडिया महागठबंधनच्या माध्यमातून दिल्लीमध्ये जी रॅली झाली, ही महारॅली लोकसभा निवडणुकीनंतरची विरोधी पक्षांची झालेली सर्वात मोठी महारॅली तर आहेच, परंतु त्याचबरोबर मतदारांच्या मनावर आजपासून विरोधी पक्षांचं अधिराज्य निर्माण करण्याची प्रक्रिया या महारॅलीच्या निमित्तानं निश्चितपणे झाली. कारण सगळ्याच नेत्यांनी जे जे मुद्दे मांडले ते ते मुद्दे प्रेक्षकांच्या आणि भारतीय मतदारांच्या आणि भारतीय लोकांच्या मनाला भिडलेले आहेत. अर्थात निश्चितपणे या महारॅलीचं प्रसारण मुख्य मीडियातून झालेलं नाही, परंतु सोशल मीडियाचं कव्हरेज या महारॅलीला इतकं प्रचंड होतं की देशातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत ही महारॅली आणि या महारॅलीची भूमिका होती. पण आता प्रश्न असा आहे की या महारॅलीमध्ये आंबेडकरी विचारांचा पक्ष एकही नाही. आता याचा अन्वयार्थ काय घ्यायचा? म्हणजे आज जर आपण देशाचं चित्र पाहिलं तर महाविकास आघाडी म्हणजे इंडिया आघाडी आणि एनडीए आघाडी या दोन आघाड्यांच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर इंडिया आघाडीमध्ये किमान बिहारमधील असेल चिराग पासवान यांचा राष्ट्रीय जनशक्ती लोकशक्ती लोक जनशक्ती पक्ष असेल किंवा असे काही पक्ष असतील ते एनडीए आघाडीच्या सोबत आहे. परंतु इंडिया आघाडीच्या सोबत आंबेडकराईट पक्षांच्या अनुषंगानं जर आपण विचार केला तर VCK हा फक्त तमिळनाडूतला एक पक्ष आहे. म्हणजे बहुजन समाज पक्ष हा उत्तर प्रदेशातील सर्वात मोठा आणि देशातील आंबेडकरी विचारांचा सर्वात मोठा पक्ष असलेला पक्ष आणि त्यांच्या नेत्या मायावती या देखील या इंडिया आघाडीमध्ये सामील नाही. वंचित बहुजन आघाडी बऱ्याच काळापासून या इंडिया गठबंधन किंवा भारतात महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीचा एक भाग बनण्याचा प्रयत्न किंवा चर्चा त्यांची सातत्यानं चाललेली होती, परंतु अखेरतः ते तुटलं आणि महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतायत आणि त्या आरोप प्रत्यारोपाच्या पैरी मात्र काही संपता संपत नाही. प्रश्न असा आहे की या इंडिया आघाडीमध्ये सामील होण्यासाठी जर प्रयत्न इंडिया आघाडीने केले असतील तर आजची परिस्थिती ही जून 1975 ते 77च्या दरम्यान जी काही परिस्थिती होती त्याच्यापेक्षाही आजची परिस्थिती ही अधिक भीषण आहे असं लोकांचं म्हणणं आहे. आणि अनेक जाणकार जे त्याही काळामध्ये भारतीय राजकारणाचं निरीक्षण करत होते आणि आजही ते भारतीय राजकारणाचं निरीक्षण करत आहेत, अशा सगळ्या विद्वत मंडळींचं हे म्हणणं आहे.
वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीबरोबर आपला संबंध जवळपास तोडल्याचं जेव्हा स्पष्ट झालं तेव्हा अनेक बाजूंनी प्रयत्न होतो आहे. आणि हा प्रयत्न असा आहे की महाराष्ट्रातल्या मतांचं विभाजन हे होऊ न देता, म्हणजे लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणार्थ हे मतदान व्हायला हवं या दिशेनं जो प्रयत्न चाललेला आहे, परंतु याच्यामध्ये आता कुठेतरी आता खंडित होताना ही बाजू दिसते. दुसऱ्या बाजूला उत्तर प्रदेशमध्ये असं म्हटलं जात होतं की जर बहुजन समाज पक्ष किंवा मायावती या जर इंडिया आघाडीमध्ये सामील झाल्या तर निश्चितपणे उत्तर प्रदेशामध्ये भारतीय जनता पक्षाला 2019 मध्ये जी त्यांनी करामत केली होती 70 जागा मिळवण्याची, तर ती त्यांना यावेळी करता येणार नाही, हे तेवढंच सत्य. परंतु बहुजन समाज पक्षही त्यामध्ये सामील नाही. परंतु असं काही तज्ज्ञ म्हणतात की इंटरनल काही जागांवर अंतर्गत समझोता होऊ शकतो आणि कदाचित 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाने ज्या पद्धतीनं आपलं प्रदर्शन खूप उंचीवर नेलं होतं ते मात्र यावेळी होऊ शकणार नाही, अशा पद्धतीची चर्चा अनेक विद्वानांमध्ये अंतर्गत पातळीवर निश्चितपणे आहे. परंतु महाराष्ट्राच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी यांनी 2019 मध्ये MIM बरोबर जाऊन जी लढत दिली होती लोकसभा निवडणुकीमध्ये आणि त्या लढतीमध्ये त्यांना मिळालेलं मतदान हे महाराष्ट्राच्या आजपर्यंतच्या आंबेडकरी राजकारणामध्ये म्हणजे खास करून आंबेडकरोत्तर कालखंडामधलं एखाद्या पक्षाला मिळालेलं सर्वाधिक मतदान, आणि त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचं महाराष्ट्रातलं एक मोठं स्थान राजकारणामध्ये निर्माण झालेलं आहे. परंतु या ठिकाणी एक गोष्ट मात्र स्पष्ट होते की त्या दिवसापासून, ज्या दिवसापासून वंचित बहुजन आघाडीने आपली भूमिका जाहीर केली त्या दिवसापासून सातत्यानं आंबेडकरी बुद्धिजीवी लेखन करता आहेत, वेगळ्या मंचावर लिहित आहेत, त्यासाठी वेगळ्या पद्धतीनं ते अर्जव करत आहेत की ही महाविकास आघाडी जी आहे ती वंचित बहुजन आघाडीसह असावी असा त्यांचा प्रयत्न आहे. आणि तसं झालं तर जे उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये ज्या 128 जागा आहेत या 128 जागांपैकी भारतीय जनता पक्षाला खूप कमी जागा येतील असा एकूण राजकीय तज्ज्ञांचा आणि राजकीय पक्षाच्या नेत्यांचा होरा आहे. त्यामुळे हा प्रयत्न आहे. अर्थात ही आघाडी होते न होते हा वेगळा भाग आहे, परंतु देशाच्या मध्यवर्ती राजकारणामध्ये आंबेडकरवादी विचारांचं न होणारं प्रतिनिधित्व याला जबाबदार नेमकं कोण आहे?
देशाच्या राजकारणामध्ये जे बऱ्याच वेळा असं आपण म्हणतो की मध्यवर्ती भूमिका आंबेडकरी राजकारणाने घेतल्याशिवाय, या आंबेडकरी राजकारण हे सामाजिक न्यायाच्या भूमिकेवर अधिष्ठित आहे, ते कायम आहे. परंतु तरी उत्तर प्रदेशचा आपण जर पाहिला सोशल इंजिनिअरिंग पॅटर्न, अर्थात सोशल इंजिनिअरिंग पॅटर्न हा काही बहुजन समाज पक्षाचा आपला अजेंडा नाही, तो काँग्रेसने यापूर्वीच अंमलात आणलेला होता. म्हणजे काँग्रेसने त्यांच्या सत्ता काळामध्ये वेगवेगळ्या जातींच्या व्यक्तींना घेऊन त्यांना त्या त्या जातींचा नेता बनवून त्या त्या जातींचं मतदान घेण्याचा जो पायंडा पाडला होता, तो पायंडा नंतर बहुजन समाज पक्षाने अडॉप्ट केला आणि त्याला सोशल इंजिनिअरिंग हे नाव दिलं. आणि महाराष्ट्रामध्ये देखील वंचित बहुजन आघाडी सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून आपली भूमिका मांडते आहे. परंतु सोशल इंजिनिअरिंग हा आता जवळपास सगळ्याच पक्षांनी घेतलेला अजेंडा आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष देखील महाराष्ट्रामध्ये ज्या जागा जिंकते त्या जागा या सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातूनच आहे. त्यामुळे सोशल इंजिनिअरिंग हा काही कुठल्या पक्षाचा एक मक्ता राहिलेला नाही, हा एकंदरीत राजकारणाचा भाग बनलेला आहे. पण जेव्हा आंबेडकराईट राजकारणातील नेते जेव्हा म्हणतात की संविधान आणि लोकशाही वाचवणं हा 2024च्या लोकसभेतील सर्वात मोठा अजेंडा असेल, अशा वेळी मतांचं विभाजन न करू देता जर आजपर्यंत 7, 8, 10 म्हणजे ही 18वी लोकसभा निवडणूक आहे, यापूर्वी जर अनेक अशा निवडणुकांमध्ये हे झालं असेल तर या 18व्या लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणजे 77 नंतर ही निवडणूक जी अतिशय देशामध्ये निर्णायक ठरणार आहे असं जे सांगतात, आणि समजा हा सत्ता बदल झालाच आणि त्यामध्ये आंबेडकरवादी राजकीय पक्षांची भूमिकाच नसेल तर अशा वेळी सबंध आंबेडकराईट जनता देखील ही आयसोलेट होण्याचा धोका असतो. आणि म्हणून या मुख्य प्रवाहापासून समाज असेल, जनता असेल, पक्ष असतील, या सगळ्यांनीच एकमेकांबरोबर मतभेद ठेवून एकमेकांसोबत जाणं फार गरजेचं असतं निर्णायक क्षणाला. आणि म्हणून आजची दिल्ली ची महारॅली आपण पाहत असताना सर्व पक्षीय नेते गरजत असताना आणि त्यांनी देशाला हा आत्मविश्वास की आम्ही संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी हे सरकार मात्र बदलून दाखवूच, कारण ज्या पद्धतीनं त्यांनी संवैधानिक संस्थांची नावं घेतली आणि हे करून ही मॅच फिक्सिंग करून देखील नरेंद्र मोदी हे भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या एनडीए आघाडीला 180 जागांच्या पुढे नेऊ शकत नाही असं राहुल गांधींनी जे छाती ठोकपणे सांगितलं, तीच भूमिका पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांनी देखील ठोसपणे सांगितली की भारतीय जनता पक्षाला माझं आव्हान आहे की त्यांनी 200 पर्यंत जागा मिळवून दाखवाव्या. दोन नेत्यांचे मतभेद असतील या आघाडीच्या बाहेर असतील, परंतु त्यांचं भाष्य समान आहे. याचा अर्थ 2024च्या लोकसभा निवडणुकीत अंतर्गत काहीतरी वाटाघाटी झालेल्या आहेत निश्चितपणे, परंतु या वाटाघाटींमध्ये आंबेडकराईट राजकीय पक्ष आहेत की नाही हा कळीचा मुद्दा आहे. आणि म्हणून आज दिल्लीमध्ये झालेल्या महारॅलीमध्ये हा मुद्दा जो थ्री WAYS मीडियाने मुंबईमध्ये इंडिया आघाडीच्या झालेल्या बैठकीमध्ये उचलला होता आणि त्यावेळी या प्रश्नावर इंडिया आघाडीतील महत्वपूर्ण नेत्यांनी उत्तरही दिलं होतं की आमचे हे प्रयत्न चालू आहेत. प्रयत्न इंडिया आघाडीचे निश्चितपणे दिसले, परंतु त्या प्रयत्नांमध्ये काही खोट होती का किंवा ते प्रयत्न अपूर्ण पडले काय, हा वेगळा चर्चेचा मुद्दा असेल, भाग असेल. परंतु आज मात्र एक गोष्ट म्हणजे देशाच्या राजकीय परिवर्तनाची बाब स्पष्टपणे देशासमोर येत असताना, सर्व पक्षीय नेतृत्व त्या ठिकाणी उपस्थित असताना आंबेडकराईट राजकीय पक्षांची असलेली अनुपस्थिती ही निश्चितपणे अंतर्मुख करणारी आहे. आणि म्हणूनच आज इंडिया आघाडीचा महारॅलीच्या अनुषंगानं जो अन्वयार्थ आपल्याला आज थोडासा सांगण्याचा मोह आम्हाला झाला, तो भाग आम्ही आपल्याशी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतो आहोत, व्यक्त करतो आहोत. आपल्याला हा व्हिडिओ आवडला सुरुवातीला पहा आणि आवडला तर तो शेअर करा आणि आमचं चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण थ्री WAYS मीडियाचा हा व्हिडिओ.